नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी असं येतो म्हणजे आपल्या घराकडे आणि आज आपण भातले होते म्हणजे काजी. तर आज काजी भाजतानाची तुमका धमाल मस्ती बहु गावतली. आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आज आपल्यासोबत हा आयुष, वेदुआ आणि इकडे उदया. तर आता आपण काजी भाजतलो. तर आयुष अकडे लाकडा पहिली पेटवून घेऊची होत सगळी आणि मग काजी बाजूची होत. काय वेदू?
होय होय.
काय होय होय? काजी खय होत? काय रे? काजी आणजा, काजी घरातले घेऊन ये. काय रे आयुष?
किंवा ऐक आहे ना, ऐक.
खयत रे काजी खयत?
सांग.
अरे मी दिलेले काजी खयत? काजी घेऊन ये जा. ते बघ थंय ठेवले नाही. आता आम्ही पहिली आग पेटवून घेतो. मित्रांनो, इकडे आपली लाकडा लावून झाली होत आणि वेदू आता डिझेल वतता. खाली होत, खाली हे कमी होत. बस झाला, बस झाला, पेटतली. आयुष चल पेटव.
हां.
हां, <laughs> आधी बी आता. हा, वाऱ्याक जाऊन दे. हा रावताला तो आता वाऱ्याक जाऊन दे. पेटव. शा. अच्छा होतीच रे आपले काजी वाजून. वेदल्या नक्की डिझेलच ओतलं ना? खालती घातल्या ना रे.
होय, वाटले ना.
वल्यात आधी वाचल्यान सगळं. आता हय तसा कसा पेटात आयुष माका सांग. अरे हय तसा नाही पेटाचा उदय. हा पेटला पेटला. वत जरा वत.
पेट्रोल
पत्तेरो आता सगळं ओलो असो. हात बाजू कर उदय, हळू वत, हळू वत.
गेला.
गेला आता, थांब.
लाकडं तरी त्याच्यात खूपशी टाकू होईल.
मित्रांनो, आता आपली आग पेटली या आणि अजून जरा पेटाक होई. आई जरा सोडणार बघ. आणि मग याच्यात आपण काजी टाकतलो. ते बघा थंय ठेवलेले हो. वेदू पेटली ना भरपूर वेळान, कारण पावसाचे दिवस होता आणि खाली थंडावा. हे बघा.
तर मित्रांनो, आयुषने आता शेळकुंडा आणल्यानत. हे बघा, आता जरा लाकडाची जरा धुमाक होई. आता वरच्यावर आग पेटली ना का मग आपले काजी भाजायचे नाही. तर मित्रांनो, आग पेटलेली ती वेतल्यान परत विजवल्यान. ह्यो बघा, ह्यो तुमका दाखवसाठी आता. होयत रे तुझ्या नाच्याक. हा
दूर खाता आता.
पेटव पेटव, आग पेटव.
देवकडे.
हे त्या जरा जवळ कर. चला आता काजी घालूया. पेटली ना?
होय.
पेटली. मित्रांनो, आपली आग पेटली हा आणि आता उद्या काजी घालता. घाल. हा, भाजाक लागली आहेत काजी, म्हणजे आताच घातल्यानत.
भाजाक लागली.
तुमका व्हिडिओ चालू करूच्या अगोदर थोडे टाकलेले आहेत आणि थोडे आपण थंय ठेवलो. सगळेच एकदम नाही भाजनव. ह्यो धूर ना भरपूर असो वास खराब येता या धुराचो. आणि आता थोड्या वेळान बघा काजी कशी होतली आहेत ते. होय ना रे?
होय.
तू फक्त खावची कामं कर वेदल्या.
काय करतो?
5-1 मिनिटात होत ना? होतली. आग पेटावं फक्त व्यवस्थित. हे बघ, हडेसून आगत नाही लागणार आयुष.
थांब थांब.
लांब रवा, अंगार येतले इथे बघ. ह्या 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 लावतोय इथे बघ. बघलं?
वर ठेवा.
फक्त काजी खाली मग आला ना, त्याच्या मागची जी मेहनत असता ती कोणाक माहिती नसता.
सगळ्याक माहिती आहे ना.
वेदल्याक माहिती आहे ना, मनान असं वेदलो असं उभो हा. मित्रांनो, आता 5-1 मिनटं झाली आहेत आणि आता आपले काजी भाजत इले आहेत, म्हणजे भाजले होते बघा. कोळसो जातलो आता त्यांचं थोड्या वेळात.
कोळसा होण्याची शक्यता आहे.
होय, आणि त्याकडे पप्पा पण बोलतात कोळसा होण्याची शक्यता आहे.
हे घे, ठेव. ते लाकडा खाली ठेव.
यातल्या तू कधी भाजलं काजी?
नाही रे बाबा.
हकडे ये, जवळ ये, पळा नको.
पण नाही बाबा कधी भात.
मग कधी शिकतलं? कधी आता शिकलं ना, भाजशी ना आता घरात चुलीत भाजायचे. हे जेवण करतस ना ते चुलीत भाजायचे आणि त्याचो एक्सपिरियन्स कसो येता तो माका येऊन सांगायचो. <laughs> सगळा उडता अंगार. नको भाजशी बिशीत
आणि बाजू
तात्रे सगळा वर येता.
करतो.
हे बघा, आणि अकडे पण जराशे ठेवलेले आहेत ते आता आम्ही परत घालतलो काजी.
आता ह्यो बाकीचं सगळं आता पेटवायला पुन्हा पाहिजे.
हो, तशी जवळच कर, सगळे काढलं ना.
एक ठेवलंय ना एक.
हां, हे वेदल्या लाकडं जमा करती, जवळ कर आणि घालून टाक. ह्या पानावर काढू दे, आधी जरा थंड होऊन देते.
उदय आता ह्या बाकीचं तुम्ही कसं करा.
हा?
हा, तू खंय जात?
हा?
मी एवढं कसं
खाऊक बसत.
हा.
ह्यो बघ, ह्यो आता खाऊक बसतलो. ती लाकडं तरी जवळ कर, तो करता बघ फुकणेन.
म्हणजे काय आम्ही करणारच नाही काय?
अशी लाकडं
वेदल्या हातान कर. हे घाल धर, हा माझी पेटान देते परत.
तो आता पुन्हा सारखे.
नाही रे, वर वर टाक, भेटतली. आणि इकडे उद्या आता पानार ठेवता.
ले ले ले
ही खेळची पानार आहे, केळीची नाही ती, चवय चवय.
मोनी चवळ
ही पावसात उपलब्ध असतात ना, थंड झाले ते.
हातावर टाकी ना.
मित्रांनो ह्यो बघा गर उदयने काढल्यान, पण ह्यो करापलो जास्त. आता परत आपण भाजतलो ना ते जरा कमी भाजूया, आता करापतले. दर वेदल्या खा, आधी चिंगम काढ तोंडातलो.
तूक जा. हम्म?
असं काय करत? हा, एवढं नाही रे गरम.
हा.
अरे खा, असं का कसं लागता? भारी ना.
बोल हे तोंडान.
तो बघा काढल्यान. <laughs> काढलं के का? अरे जास्त जरासो ना तो करापलो रे, म्हणजे अधी घ्या झालं.
गरम गरम.
मित्रांनो हे जे आपण काजी भाजतो ना एका जास्त टेस्ट असता, आणि आपण जे याचे फॅक्टरीसून आणि घेतो लावून आपण, त्यांका काय एवढी चव नसता, पण हे लाकडात भाजलेले असतात ना त्याका भरपूर चव असता आणि भारी लागतात काजी.
पेटली पेटली अरे घाला.
तर मित्रांनो आता आपला दुसरा राऊंड आयुषने टाकले ना,
वेदल्याच्या लाकडं आपण.
यातलं चालू कर.
ए त्या प्लॅस्टिकचा ह्याव घाल मग पेटात.
आम्ही इकडे फोडतो दाखव गपचूप तुमच्या
आयुष
घालते घालते वाटतं.
बरोबर. ऐकलं.
हे ह्याच्यावर घे, ह्याच्यावर घे फोडू काय बघ. मित्रांनो उदयने आता फोडूचं काम चालू केलं ना, काजीचे घर खाल्यान खा खा.
अरे मला डोकं घोरवलं.
तर आता आपण हे दुसरा राऊंड भाजूया आणि आपण पण सुरुवात करूया खाऊ. हे आयुष लांब बस, या उडावताला लांब बस.
बसायचं तू पडते.
तर मित्रांनो आता उदय आणि आयुष फोडतात. हे बघा माका एक दे रे, बघूया कसं लागता तो.
आई एकटो एकटो खातो.
कुठकर रे? नाही रे, ह्या झाला.
हे गपचूप गपचूप खातात आणि वेदलो थंय जेवक बसलो हा.
हा बघा आता. हो.
तर मित्रांनो आता मी खाऊन बघतोय, एक नंबर भारीच लागतात. मित्रांनो हे बघा आता मी अकडेचे खाल्लो आणि आता उदय अकडेचे काढता, आता घातलेले होते.
माझ्या बाबा अंगावर घालत होते.
हे बघा सुरुवात केल्यानं काढू, तर ते पण आम्ही खातलो. मित्रांनो अकडे आयुष आणि उदय सोलतात. हे बघा अकडे ठेवले नाहीत काढून आणि वेदलो उचलून उचलून खाता. काय रे फोडून खा, खा रे खा, जाऊन देत तुका नाही होता फोडूक, खाऊ घेताला फक्त तुका ना.
काय माझ्या बदली तर खाय बदले व्हिडिओतच सांगता मग माका दे,
हां आयुष्या बदली खा. हां मग काय मग काय सांगतो
मग ठेवून दे रे.
हे वेदल्या घे रे. मित्रांनो हे बघा अकडे सोलून झाले, सगळं कुस्कर झालो कारण ते जास्त भाजले ना त्याच्यामुळे. हे बघा आयुष काय करता अकडे. आता आपण ते खाऊया आणि गप घराक जाऊया. माझा काय घर याचा हेंका जाऊचा.
चांगली आहे पुढे
हे घे उद्या घे, हे वेदू घे, आयुष घे,
घेतो
त्याला संपवून टाका ते.
आणि माका बस झाले रे, घ्यायला घ्या तुका.
तर मित्रांनो आता आपण तुम्ही बघितलंच असतालाच काजी भाजून खालो. तर ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा,
लाईक करा.
हां बोल रे, शेअर करा, ए बोल आयुष, कमेंट करा.
शेअर करा, कमेंट करा.
हां धन्यवाद.